नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिजवडी या गावात, जिथं एक माजी सैनिक देशासाठी पंचवीस वर्ष सेवा केल्यानंतर आता गावाच्या विकासासाठी उद्योग उभारत आहेत. ते म्हणजे दिलीप विष्णू भोसले. सैन्यातील सेवेनंतर त्यांनी ठरवलं की देशासाठी काम केलं, आता गावासाठी काहीतरी निर्माण करायचं आहे. कोविडच्या काळात त्यांनी यूट्यूबवर भारत ॲग्रीटेक लातूर यांच्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला, ज्यात दाखवलेलं होतं एक खास यंत्र, cold press oil expeller machine. आणि तेव्हाच त्यांनी ठरवलं की याच मशीनद्वारे आपला नवा प्रवास सुरू करायचा आणि त्यातूनच जन्म झाला कृष्णाई ऑइल मिल या उद्योगाचा. या मशीनच्या मदतीने त्यांनी सुरू केलं पारंपरिक पद्धतीनं शुद्ध तेल उत्पादन. भुईमूग, तीळ आणि सूर्यफूल यांपासून तयार होणारं नैसर्गिक तेल. यासाठी लागणाऱ्या बिया ते स्वतःच शेतात पिकवतात आणि गावातील शेतकऱ्यांकडूनही विकत घेतात. त्यामुळे गावातील तेलबियांची लागवड वाढली आणि रोजगाराच्या संधी देखील निर्माण झाल्या. कृष्णाई ऑइल मिल म्हणजे एका सैनिकाची शिस्त आणि स्वदेशी भावनेचं प्रतीक आहे. जर तुम्हालाही असा उद्योग सुरू करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.